या.
खुशखबर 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 बघा, आता आपल्या मकाला मका लागलेली आहे, कणसं आली ती बघा. <laughs> एक नंबर फोटो तुम्ही थंबनेलचा बघितलाय. चला आता कडेपर्यंत जाऊ. आता सगळीकडे तुरा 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 आलाय बघा सगळीकडे. आता छोटी छोटी कणसं लागायला लागली ती. अं, लय आनंद झाला आज, कणसं बघून आनंद झाला.
दोन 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 आले.
हिरवीगार एकदम. लय जोरात पाऊस झाला. कालचा तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, इतका भयंकर पाऊस. हो का, सगळं चिखल चिखल चिखल, डबल डबल कणसं लागा लागले ती.
डबल खर्च लागले.
डबल कुठं लागले ती बघू. हो का, डबल कणस बघूया आपण.
तिकडे
इकडं लागले डबल डबल. हो का, इथं दिसलं का डबल कणस आहे का? इथं एक, इथं एक. आहा, लय खुशी झाली आज, लय भारी वाटायला लागले कणस बघून.
झालंय.
हो का, आय तर दिसत पण नाही याच्यातनं मकातनं. अयो आहे का, कुठं आहे आता? काय करावं, चला मक्काच्या बाहेर निघूया. मक्काच्या बाहेर निघू जरा, मक्काच्या बाहेर न बघू जरा. आता ह्याच्यातनं काय चालायला ये नाही, पाक पाणी पाणी झाले, चिखल सगळा, पाय बुडायला लागले आता.
दोन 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 दोन.
दमन किती गवत झालं इकडे बघा. दोन दोन कणसं आता पलीकडनं चालू जरा काकाच्या रानात ना. हे का कणसं दोन दोन हो का दिसली आहे? दिसते तीच म्हणा, तरी पण सांगावं लागतं दिसली <laughs> दिसली का म्हणून. बरं असू द्या, नुसतं व्हिडिओ बघत जाऊ नका, सबस्क्राईब पण करत जावा जरा, लाईक करत जावा. गावाकडे काय काय चाललंय बघायला भेटते तुम्हाला. शहरातल्या लोकांना काय बघायला भेटते का? गावाकडे किती मस्त असते वातावरण, गावची सुख दुःख संकट, पाऊस पाणी, लय मजा असते रानात बघा. सगळ्या मकाला आता तुरा पडला इकडं. चला आता कडपर्यंत तुम्हाला दाखवतो जाऊन तिकडं. गवत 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 दमन पाय बुडायला लागले तिकडं. त्या दिवशी पाऊस पडला होता सुद्धा, तरी सुद्धा काय केलं मी, पाणी दिलं लय. आता मोटर चालू केली जरा थोडं, लय दिवस झाले फिरवली नव्हती, जरा फिरवून जरा थोडं पाणी सोडले जरा. पाईपलाईन तर इकडं फर्स्ट क्लास केली एकदम मी, ह्याच्यातनं पाईपलाईन केलेली आहे तिकडं, त्या दिवशी बघितलं असेल तुम्ही.
तर तिकडं मोहर बघायचं.
बघा
पाणी चालू आहे.
किती छान वाटतंय तुम्हाला सांगा. आई मकाला तुरी लागलेली आहे. माझ्या आई जरा कॅमेरा जास्त हे करत नाही, तिकडे जायचं.
तिकडे जाऊ की पाणी पाणी बघ कुठे पाणी बघ.
चला जरा कडेपर्यंत जाऊन येऊ.
तिकडं नको.
रानातनं चालताना एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय, गवतावर पाय देऊन चालायचं. गवतावर म्हणजे चिखल लागत नाही आणि पाय पण बुडत नाही. नाही तर कुठं कुठं भळे असते त्या, पाय जर आत गेला की गेलाच. चला बघू आता कडेपर्यंत जाऊन. लय गवत झालो, दबकत दबकत जावं लागते जरा.
पाणी वाजायला लागले. तिथवर आलाय पाईपलाईन पाईप.
इकडं पाईपलाईन आली तर इकडं बघू जरा. पाणी सोडलेलं पाईप आणि इकडं आलंय. सगळीकडं कणसं लागली ते.
भरपूर उंची वाढले अजून किती वाढाय
साडेपाच फूट उंच मका आहे, साडेपाच फूट. ब बघा छान लागले का नाही? गुलाबी तुरा.
पाणी
गवत जरा आईनं खुरपल्यापासून का नाही जास्त गवत नाही बघा, मोकळं मोकळं आहे का नाही बघा, स्वच्छ.
पाईप आहे का? पाईपलाईन पाईप पाईपलाईन
कुठे चालू आहे पाणी? हा
कुठे येतं मोर
आयो लय चिखल झालं बघा सगळा, चिखलानं पाय उचलं नाही आता. पाणी बघा तिकडं चालू केलेलं पाणी बघ दिसतंय का? थांबा जरा दाखवतो का पाईपलाईन बघा पाणी कसं यायला लागलंय इकडं. एकदम सिस्टमॅटिक केलंय मी पाणी फुल. अहो लय भारी वाटतंय मग काय सांगू, हिरवगार एकदम.
असे नटून मोठा काढायला
आमची सगळी लय नटते ते. आता माझे बहीण पण बघते तिकडं पाणी चालू आहे बघा.
मोठी
कोल्हापूरची बहीण बघते तर पाणी चालू आहे इथं. पाणी पाणी लय झाले, अति पाणी झाले बघा. इथं पाणी सोडले ह्याच्यात मधीच. पाण्याची काय गरज नाही तरी पण पाणी सोडले.
मोटर चालू ठेवा लागतंय.
मोटर चालू ठेवावं लागते तरी. चला आता कडेपर्यंत आम्ही जाऊन बघतो. आणि कणस लागले ते आता तुरा भारी तुरा टाकला त्याला. तुरा म्हणते ते, तुरा काय म्हणते ते, तुरा. ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगतो बरं का. आता बरेच जण तुम्ही तर खेड्यातले काही जण असतील जे लोक माझे सबस्क्रायबर लाडके बघत असाल त्यांना तर माहीत आहे की मकाची कशी आपण देखरेख घेतली पाहिजे. आता ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो. याला कितीचा खत टाकला होता आपण? दोन हजार रुपयाचा खत टाकला होता. खत पाणी वेळच्या वेळेला दिलं की मका मात्र चांगले बाबा. चिखलानं पाय भरला आता चाला ये नाही मला चिखलातनं, पाय उचलला नाही, चपलीला सगळा चिखल लागलाय, पाय उचलला नाही माझा. तरी पण आपलं तुमच्यासाठी मी जातो तिकडे कडपर्यंत दाखवायला. माझ्यासोबत तुम्हाला पण आनंद झाला पाहिजे ना.
शेतकरी म्हणल्यावर भैया तसंच असतंय. अंगाला चिकोल चप्पल
तुमच्यासाठीच मी व्हिडिओ करत असतोय.
चप्पल चिकोल लागतात
तुमच्या आनंदात माझा आनंद, माझ्या आनंदामध्ये तुमचा आनंद. काय करायला लागले
वेलतात कोणता
वेलतार? ते आग🔥आगीचा पाला आहे का कुठं?
चल
ही कशाचा वेल आहे ही?
तिकडे या
शहरातलं जर कोण असेल तर तुम्हाला एक गंमत सांगतो, गंमत. इकडं गावामध्ये का नाही एक आगागीचा पाला म्हणून एक असतंय. कदाचित जे खेड्यातले आहेत सबस्क्रायबर, आमचे मित्र मैत्रीण जे कोणी तुम्ही बघत असाल तर ते आगागीचा पाला काय असतं माहित आहे का? असा एक पाला असते, असला पाला असते वेल, ह्या टाईपचा पाला असते. मला काय ती बा ओळखू येणार, आईला माहीत आहे काय. आता काय जास्त उगवत नाही, पण ती जर आपल्या शरीराला जर त्याचा स्पर्श झाला ना तर खाजखाज सुटते, इतकं भयंकर काय विचारू नका. तर तसं ही ही दिसते बहुतेक, आहे का नाही?
नाही.
नाही नाही नाही, ही काय वेगळंच आहे. तर <laughs> चुकून या आगागीचा पाला जर लावला अंगाला तर खाजखाज सुटते. तर तसं काय ट्राय करू नका, जर कोणी हुडकायला बस बघू नका, लय त्रासदायक आहे. आपलं सहज आपलं लय वेळ दिसायला लागलं म्हणून तुम्हाला सांगितलं. आता एवढं कडपर्यंत आलोय, पायाला चिखल बघा, चप्पल भरली आहे, मला दम पण लागलाय, एवढा चिखल लागलाय पायाला, चालायला सुद्धा येणार. पाय उचलून उचलून चाललोय. आय गेली आपलं कडकडे, आय गेली. मी मात्र आपलं गरीब माणूस दमा दमा आणि आपलं चाललंय. इकडे पण लागली ती बघा कंस, कंस सगळीकडेच लागली ती.
पाणी पाणी कसं वाजतं का?
आमच्या काकाची बोर हित आहे सारखं, त्यांना सांगितलं बाबा बोर नीट करा, पाणी आहे चांगलं. हो का, इथं खडा टाकला की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं की नाही, खडा टाकला की वाचते.
वाजतं पाणी.
टाका आहे ढिकूळ एक. काका तुम्ही पण बघत असाल तर बघा, पाणी वरच आहे
तो जवळ आलं बघ पाणी.
बघा, जवळच पाणी आहे इथं, फक्त पंधरा फुटावर पाणी आहे.
मोटर मोटर नाही.
पण आमचं काका काय ऐकत नाही, मोटर काढावं इथनं लावून का नाही, इथं लावली मोटर, चालू होते बोर. हे सगळं आपलं करत नाही. आमचं काका रिटायर रेल्वेवाला माणूस आहे, त्याच्यामुळं जास्त काय शेतीकडे लक्ष देत नाही. आपलं पंचवीस तीस हजार पेन्शन आहे.
तिकडं कुठं चालू बाबा?
<laughs> आज जरा आनंद झालाय मला हे तुरान माका बघून, लय दिवसात आलोय आता. सगळीकडे तुरा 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 आलाय. कणसं पण लागली ती, इकडे जास्त काय लागली नाहीत कणसं, कुठं कुठं जरा थोडं कमी जास्त उंची. आता चला जाऊया खाली, बोर बंद करूया. आणि तुम्हा सगळ्यांना धन्यवाद, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला. आणि जे कोणी नवीन असेल त्यांना कळकळीची विनंती आहे बाबा सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केलं तरच आपला येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळेल. बाजूला बेल आयकॉन असते ती पण दाबा, म्हणजे व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला नोटिफिकेशन येते. आणि एवढं छान छान मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक पण करत जा.
काय नसतं त्याला, काय पैसे पडत नाही, सगळं फ्रीमध्ये असते.
पाला आगागीचा पाला
सबस्क्राईब. हा एक मिनिट, आगागीचा पाला सापडला. हो का, हे हे पाला आहे बघा. आता मी काही हिंमत करणार नाही ह्याला हात लावायची, कारण ह्याला हात लावला ना की मग खाजका सुटते. हो का, ही आगागीचा पाला आहे, लक्ष देऊन बघा.
गांधे येते त्या.
काय गांधे येते त्या. हो का, आईनं दाखवलं मला. आता ही जर तुम्हाला कुठं दिसला तर तुम्ही ट्राय करू नका, कोणाला त्रास द्यायचं करू नका. मी तुम्हाला फक्त माहितीसाठी सांगितलंय, ह्याचा अर्थ ही नाही आगागीचा पाला घ्या आणि सगळ्याला लावत सुटा, तसलं काय करत बसू नका. तर असो, तुम्ही मका बघितली, कणसं बघितली, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करत जावा. आपली मैत्री अशीच राहील. आता मी मोटर बंद करतो आणि घरी जातो, कारण पावसाचं वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि घरी माझी मोठी बहीणसुद्धा येणार आहे आता तिकडून कोल्हापूरवरनं, त्यामुळं मला जावं लागतंय. भेटूया आपण अशाच मस्त छान व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र. काळजी घ्या, खुश राहा. Thank you.